नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक नऊ ऑगस्ट, आपण आहोत कांदा मार्केटमध्ये. कांदा बघा चांगल्या प्रमाणामध्ये पाहू शकता. एक नंबर कांदा, मोठा कांदा, कांदा पाहू शकता. बत्तीस रुपये किलो दर भेटलाय कांद्याला. कांद्याची साईज पाहू शकता. पांढरा कांदा, कांद्याची साईज पाहू शकता. तीस रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. कांदा पाहू शकता, एकतीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा साईज आणि क्वालिटी पाहू शकता. बत्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. कांदा पाहू शकता. गोल्टा कांदा अठ्ठावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. गोल्टा कांदा, कांद्याची क्वालिटी आणि साईज पाहू शकता. एकोणतीस रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. बदला कांदा पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. मोठा कांदा एक नंबर तीस रुपये ते तेहतीस रुपये किलो दर भेटलेला आहे. मीडियम कांदा पंचवीस रुपये ते एकोणतीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि चिंगळी कांदा वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि बदला कांदा पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आज दरामध्ये वाढ जाणवते.